सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून गणेशोत्सवाची जोरदार तयारी, आयुक्त शुभम गुप्ता यांनी केली पाहणी. दिनांक सात सप्टेंबरपासून सुरू होत असणाऱ्या श्री गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशासनाने आपली सर्व तयारी जोरदारपणे पूर्ण केली आहे. महापालिकेच्या तयारीचा आयुक्त शुभम गुप्ता यांनी आढावा घेत अधिकाऱ्यांना सोबत घेत प्रत्यक्ष आगमन आणि विसर्जन मार्गाची पाहणी केली. तसेच खड्डेमुक्त गणेशोत्सव ही संकल्पना राबवत विसर्जन व आगमन मार्गावर एकही खड्डा दिसणार नाही याबाबतच्या सूचना सर्व प्रशासनाला दिल्या. तसेच यंदाचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा करण्यासाठी महापालिका प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा असे आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी सर्व गणेश नागरिकांना केले आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांनी मनपा अधिकाऱ्यांच्या समवेत सांगलीतील श्री गणपती आगमन मार्ग तसेच विसर्जन मार्गाची पायी पाहणी केली. यावेळी संपूर्ण बाजारपेठेची पाहणी करत आयुक्त गुप्ता यांनी अधिकारी यांना मुख्य मार्गावरील खड्डे मोजण्याबाबत सूचना केल्या. याचबरोबर आयुक्त गुप्ता यांनी अधिकाऱ्यांसमवेत सरकारी घाटावर जात तेथील तयारीची यावेळी पाहणी केली. यावेळी सरकारी घाटावर सुरक्षा बॅरिकेटिंग, विजेची व आवश्यक लाईटची सोय, चोवीस तास सुरक्षा कर्मचारी तसेच आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यरत करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित विभागाला केल्या. तसेच सरकारी घाटावर विसर्जनाच्या वेळी नागरिकांनी गर्दी करू नये, लहान मुलांना सोबत आणणे टाळावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने खबरदारी म्हणून महापालिकेकडून विसर्जनाची सोय करण्यात आली असून महापालिकेच्या बोटीच्या माध्यमातून गणेश मूर्त्यांचे विसर्जन मोफतपणे केले जाईल अशाही सूचना त्यांनी यावेळी दिल्या. नागरिकांनी सुद्धा नदीपात्रामध्ये विसर्जनासाठी न उतरता महापालिकेच्या बोटिंगमध्ये आपल्या मूर्त्या द्याव्यात, त्याचे नदीपात्रात विसर्जन महापालिका प्रशासन करेल असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. याचबरोबर महापालिका क्षेत्रात पन्नास ठिकाणी तात्पुरते विसर्जन कुंड ठेवण्यात आले आहेत, याचाही वापर नागरिकांनी करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी सरकारी घाटावर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेत महापालिका प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आणि करण्यात येत असलेल्या व्यवस्थेबाबत समाधान व्यक्त केले. या पाहणीवेळी सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, मालमत्ता व्यवस्थापक धनंजय हर्षद, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, नगर अभियंता आप्पा हलकुडे, उपअभियंता ऋतुराज यादव, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक बारगीर, स्वच्छता निरीक्षक प्रणील माने, धनंजय कांबळे, वैभव कुदळे, किशोर काळे यांच्यासह अनेक कर्मचारी यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.